आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
धान्य वितरित होण्यासाठी निश्चितच या महाराष्ट्र शासनाने प्रयत्न करावी ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. एकंदरीत हे महाराष्ट्र शासनाने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमच्या भगिनींना आश्वासित केलं होतं आणि लाडकी बहीण योजना सुरू केली होती. अनेक विरोधकांनी या योजनेला टीका केली की निवडणुकीनंतर ही योजना बंद होईल, परंतु देवेंद्रजी फडणवीस साहेब व महायुती सरकारने आपला शब्द पाळला. निवडणुकीनंतर ही योजना सुरू राहिलेली आहे व येणाऱ्या पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद या सरकारने केलेली आहे. यासाठी मी सरकारचं अभिनंदन करत आभार मानतो. मला खात्री आहे की माझं नेतृत्व हे आश्वासक आहे व येणाऱ्या काळात निश्चितच आमच्या भगिनींना एकवीसशे रुपयाची निधी दर महिन्याला या शासनाच्या वतीने मिळेल ही अपेक्षा करतो. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक उमेद भवन उभारण्यासाठी पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांची निवड होणार आहे. यासाठी दीडशे कोटी रुपयाची निधी महाराष्ट्र शासनाने मंजूर करत असताना सोलापूर शहराचा प्रामुख्याने विचार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. पर्यटन व स्मारकासाठी पर्यटन धोरण दोन हजार चोवीसच्या माध्यमातून पुढील दहा वर्षात एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्र शासन करत असताना महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाचं जतन व संवर्धन करण्याचं कामही महाराष्ट्र शासन करेल हा मला विश्वास आहे. परंतु हे करत असताना सोलापूर शहर हे धार्मिक पर्यटन म्हणून यासाठी विकास विकास करणं जास्त गरजेचं आहे. कारण का अक्कलकोट असेल, पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, ह्या तिन्ही देवस्थानाला जोडणार हे सोलापूर शहर आहे. तर यासाठी पर्यटन धोरणामध्ये सोलापूरला धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून काम करावं यासाठी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. व आज रात्रीचे साडे अकरा वाजत आलेले आहेत. निश्चितच माझ्या सोलापूरला या अर्थसंकल्पनेतनं काहीतरी मिळावं, माझ्या जनतेचा आवाज आपल्यापर्यंत अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनापर्यंत बोलावं ही तळमळ माझी होती. आपण मला बोलण्याची संधी दिलात आणि आम्हाला ऐकण्यासाठी या सभागृहात माननीय मंत्री नितेशजी राणे साहेब व सावकारे साहेब हे रात्रीचे साडे अकरा वाजता सुद्धा उपस्थित राहून आमच्या सोलापूरची व्यथा जाणून घेतले, याबद्दल माननीय मंत्री महोदय व अध्यक्ष महोदय आपले आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.